आगामी निवडणुका युतीच्या माध्यमातून लढवणार असून वरिष्ठ नेत्यांच्या आदेशानुसार युतीमध्ये जो फॉर्म्युला ठरेल त्यानुसार एकत्रित युतीचं काम करणार असल्याचं राजन तेली यांनी सांगितलं आहे.
शिवसेनेत आल्यानंतर शिंदे साहेबांनी एक जबाबदारी दिलेली होती आणि त्या जबाबदारीच्या माध्यमातून 2 दिवस कणकवलीत वेगळ्या ठिकाणी बैठक घेतल्या. नगर पालिकेची निवडणूक आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आजच जिल्हा परिषदचे आरक्षण आजच झाले, त्याच्यामुळे एक दुपारनंतर आपल्या या कार्यकर्त्यांची हितगुज करावं याच उद्देशाने आजची देवगडची या ठिकाणची छोटेखानी बैठक या ठिकाणी आयोजित केली आहे. त्याच्यानंतर मग बिडभावला सुद्धा संध्याकाळी तिथल्या स्थानिक लोकांना एकत्र करून त्यांच्याशी पण या ठिकाणी या संदर्भातच बसायचं. शेवटी कार्यकर्त्यांना आत्मविश्वास देणं, त्यांच्याबरोबर राहणं आणि निवडणुकीच्या तयारीला जो काही युतीचा उद्या फॉर्म्युला ठरेल त्या फॉर्म्युलाप्रमाणे काम करणं, आमची पहिली प्रायोरिटी त्याला राहील. आणि म्हणून त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्या इथले जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करावी आणि मग शेवटी ह्या जिल्ह्यात निलेश राणे आहेत, दीपक केसरकर आहेत, यांच्याशी पण चर्चा करून, उदय सामंत साहेब आहेत, ज्यावेळी पार्टीची मीटिंग होईल किंवा आता लवकरच रोजच बैठका सुरू झाल्या आहेत, या माध्यमातून आपली भूमिका, इथली तयारी, हे सगळे विषय वरती सांगून ज्याप्रमाणे वरची मंडळी आदेश देतील त्याप्रमाणे खाली काम करणं, असा आजचा ह्या दौऱ्यामागे आणि बैठकीमागचा आजचा उद्देश आहे. आणि सगळी मंडळी युतीमधूनच निवडणुका लढवणार, त्यामुळे पहिल्या सुरुवातीलाच मी स्पष्ट केलं, त्याच्यामुळे त्याच्यात अडचण काही नाही आहे. पण शेवटी जे काही फॉर्म्युले ठरतील, एक आता आम्ही जिथं बसलोय तिथं आमदार भारतीय जनता पक्षाचे आहेत, पलीकडचे 2 मतदारसंघ आहेत, तिथे दोन्ही ठिकाणी शिवसेनेचे आमदार आहेत. आणि मग जो काय फॉर्म्युला ठरेल याच्यात बाबा काय कशा सीटचं वाटप होईल, काय होईल, पण ते नंतर मग तयारी करायला वेळ मिळणार नाही. आता काय निवडणुका सगळ्या सुरू झाल्या, ही झाली की झेडपी लागेल, नंतर महानगरपालिका लागतील, मग आतापासूनच सगळी तयारी करणं, कार्यकर्त्यांची त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेणं आणि मग युतीमध्ये समजा सांगितलं की बाबा अमुक सीट लढवायचं, ती तयारी पण पाहिजे ना. त्या दृष्टिकोनातून संघटना वाढण्याच्या दृष्टिकोनातून आत्ताची ही बैठक, आत्ताचा दौरा आहे. म्हणजे भेट ही सदिच्छा भेट होती की नगराध्यक्ष मॅडम आहेत, त्यांच्याकडून काही गोष्टी ऐकून घेतल्या आहेत, त्यांची कामं पेंडिंग मंत्रालयात आहेत, यापूर्वीपासून बरेच ते प्रयत्न विचार करत होते. त्यांना मी एकच सांगितलं की ह्या खात्याचे मंत्री आदरणीय आमचे जे प्रमुख आहेत शिवसेनेचे ते एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यांना एक प्रॉमिस केलं की मी सातत्याने माझ्या कुठलाही अनुभव तुम्हाला बाकी कोणाचा अनुभव मला माहिती नाही, पण माझी कामाची पद्धत आहे, त्यामुळे मी तिथून पाठपुरावा करून तुम्हाला जास्तीत जास्त निधी आणण्यासाठी मी 100% प्रयत्न करेन. त्यांना मी सांगितलं, त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. आज त्यांनी दुसरं जो देवगडचा DP plan आहे त्याच्याही संदर्भातल्या तक्रारी त्यांनी सांगितलं. तर कालच आता पालकमंत्र्यांची बैठक झाली आहे, कालच तुमच्या माध्यमातून वाचले की बाबा त्यांनी मुदतवाढ दिली आहे, काय दिली आहे, बघू आपण. शेवटी शासन म्हणून सगळे एकत्र आहेत. उद्या सकाळी ह्याच्यातून निर्णय झाला, त्यांनी काय घेतला किंवा नाही घेतला, तर पुढे आमची जी मदत लागेल यासाठी शेवटी काय आहे की एकत्र आम्ही आहोत, एकनाथ शिंदे साहेब याचे प्रमुख आहेत, त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा पुढे काय काय होते बघून जशी लोकांची मागणी काही चुकीची नाही आहे. लोकांची काल त्यांनी सांगितले की बरीचशी आरक्षणं बाहेर गेली आहेत, बरीचशा आरक्षणाबाबत विषय आहेत. आता शेवटी आरक्षण हा जो विषय आहे तो ह्या जो या नगरपालिकेचा एरिया आहे त्याच्यातच राहणार आहे. थोडीफार कमी जास्त या ठिकाणी करता येतील. लोकांच्या म्हणण्याप्रमाणे ऐकून जी काय पूर्वी जी काय टाकलेली असतील चुकीची असं म्हणतायत आता लोक, मी काय सगळीच आरक्षण बघितले, 24 आरक्षण काहीतरी टोटल आहे, तर त्या आरक्षणाचा सगळा विचार करून पालकमंत्री ज्या पद्धतीने निर्णय घेतील, आता उद्या त्यांनी काल सांगितलं की बाबा तुम्हाला मुदतवाढ देतो, तुम्हाला आरक्षण कशी पाहिजे ती तुम्ही सांगा वगैरे वगैरे झाली चर्चा. त्या ह्या गोष्टीला जी काय मदत त्यांना करता येईल ते आता कॅबिनेट मंत्री आहेत, त्यामुळे जबाबदारी त्यांची पण जास्त आहे. जर कुठे मदत लागली तर एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मदत करता येईल, त्यामुळे काय वेगळा विषय या ठिकाणी येईल असं मला वाटत नाही. फक्त एकच गोष्ट आहे की आरक्षणाच्या संदर्भात लोकांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका आमची पण राहील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.